एक राजा होता. त्याला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला फक्त प्रेमानं बघत राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो सतत जवळ घेऊन बसायचा. तिसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो कायम सोबत घेऊन फिरायचा. चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष द्यायचा नाही. आता राजा म्हातारा झाला होता. तो मरणासन्न अवस्थेमध्ये होता. तेव्हा त्यानं पहिल्या राणीला बोलावलं आणि म्हणाला, मी तुला एवढं प्रेम दिलं, तू माझ्याबरोबर येशील का? राणी म्हणाली, मी तुला इथेच सोडून देणार आहे. राजाला दुःख झालं. मग त्यानं दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला. राणी म्हणाली, मी तुमच्याबरोबर स्मशानापर्यंत येईल, त्यापुढे नाही. राजाला अपार दुःख झालं. त्याने आशेने तिसऱ्या राणीला विचारलं, तू माझ्याबरोबर येशील का? तिसरी राणी म्हणाली, मी तुम्ही गेल्याबरोबर दुसऱ्या कुणाबरोबर जाणार आहे, तुमच्याजवळ राहणार नाही. आता मात्र राजाच्या दुःखाला पारावर राहिलं नाही. तो विचार करू लागला, मी या राण्यांवर माझे पूर्ण जीवन घालवले, त्या कधीही माझ्या नव्हत्याच. मी माझे जीवन व्यर्थ घालवले, फुकट वेळ, पैसा, आयुष्य खर्च केले. तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली, जिच्याकडे राजानं कधीच लक्ष दिलं नव्हतं. तिला अंगभर कपडे नव्हते, तिच्या अंगावर मुठभर मांस नव्हतं की दागिने नव्हते. ती म्हणाली, तुम्ही जाल तिकडे मी येईल, नरकात असो की स्वर्गात, कोणत्याही प्रकारचा जन्म असेल तरी मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही, हे माझे तुम्हाला वचन आहे. राजा थक्क होऊन समोर पाहत राहिला. राजा विचार करू लागला की जिला मी प्रेम तर सोडाच, साधा प्रेमाचा शब्द कधी दिला नाही ना पूर्ण आयुष्यात तिची कधी एक क्षणभर काळजी केली, ती माझ्यासाठी सर्वस्व अर्पण करत आहे. राजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. राजानं मोठ्या समाधानानं आपला प्राण त्याग केला.
कोण होता तो राजा? कोण होत्या त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? इतकं प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग का केला? याउलट ती चौथी राणी जिच्याकडे राजानं कधीही लक्ष दिलं नाही, पण तरीही तिने इतका त्याग का केला? तो राजा दुसरा तिसरा कोणीही नसून स्वतः आपणच आहोत. आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवरच सोडते ती म्हणजे आपले शरीर, ज्याला आपण आयुष्यभर बघत राहतो. आणि दुसरी राणी स्मशानापर्यंत आपल्याला सोडण्यासाठी येते, ते म्हणजे आपली मुले, आप्तेष्ट, मित्र, थोडक्यात समाज. आणि तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते म्हणजे धन आणि पैसा. आपल्या मृत्यूनंतर आपली संपत्ती लगेचच दुसऱ्याची होते. आता सर्वात दुर्लक्षित राणी म्हणजे पुण्यकर्म, जे आपण निस्वार्थपणे आणि विना अहंकाराने केले, जिच्याकडे बघण्यास आपणास अजिबात वेळ नाही, तरी पण जन्मोजन्मी ते आपल्याबरोबर येतच असतं. म्हणून नेहमी कर्म चांगले असावे. धन्यवाद.